छत्रपती संभाजीनगरात युतीवर अनिश्चिततेचे सावट आहे. जागा वाटपावरून झालेल्या राड्याचा फटका शिवसेना भाजप स्वतंत्र लढण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवसेनेकडून कार्यकर्त्यांना तयारीचे आदेश देण्यात आले. जागा वाटपावरून शिवसेनेमध्ये झालेल्या राड्यानंतर आता युतीवर अनिश्चिततेचं सावट आहे. संजय शिरसाट यांनी रात्री एकनाथ शिंदेंना या संदर्भातली सगळी माहिती दिलेली आहे असं सुद्धा सूत्रांनी कळवलंय. दरम्यान रात्री शिवसेनेनं जवळपास सगळ्यांनाच तयार राहा असे आदेश दिले. प्रसंगी एकटं लढण्याची तयारी करा असं सुद्धा त्यांनी स्पष्टपणे सांगितल्याचं कळतंय. शिवसेना जवळपास पासष्ट जागांवर लढण्याची तयारी करते. दरम्यान युती संदर्भात आज संजय शिरसाट सकाळी दहा वाजता पत्रकार परिषद घेतील आणि भूमिका जाहीर करतील. तर गेल्या काही दिवसांपासून बैठकांचं सत्र सुरू होतं, मात्र तरी सुद्धा युती संदर्भात अद्यापही आपल्याला अनिश्चितताच पाहायला मिळते. अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडे. विशाल, आज शेवटचा दिवस आहे, अवघे नऊ तास उरलेले आहेत, मात्र तरी सुद्धा युती संदर्भात अनिश्चितता पाहायला मिळते.
अगदी खरं आहे आणि युती होणार की नाही याचं आता सकाळी दहा वाजता चित्र स्पष्ट होईल. दरम्यान काल जो शिवसेनेमध्ये राडा झाला त्याची सगळी माहिती पालकमंत्री संजय शिरसाट यांनी रात्री एकनाथ शिंदे यांना दिली. त्यानंतर जवळपास रात्रीच अनेकांना फोन करून तयारीला लागा अशा पद्धतीचे आदेश देण्यात आले. सूत्रांच्या माहितीनुसार शिवसेना जवळपास पासष्ट ते सत्तर जागांवर आपले उमेदवार उतरवू शकते. त्या सगळ्यांना एबी फॉर्म वाटप आज होऊ शकते. त्यांचे अर्ज रात्रीतूनच सगळ्यांचे तयार झाले असल्याची माहिती आपल्याला सूत्र देत आहे. दरम्यान पुन्हा एकदा सकाळी भाजपसोबत ते याबाबतची बोलणी करणार आहे अशी माहिती मिळते. कारण भाजपनं ज्या एकोणचाळीस जागा देऊ केल्या होत्या त्यामध्ये तीन चार जागांचा वाद आहे आणि त्यासाठीच हा मोठा राडा काल झाला होता. जर भाजप त्या जागा सोडेल तर कदाचित युती होऊ शकते. मात्र भाजप आता त्यांनी दिलेल्या प्रस्तावावर ठाम आहे, त्यामुळे जागांमधला फेरबदल कठीण आहे आणि या सर्व परिस्थितीत शिवसेना भाजपसोबत फरफटत जाते अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहे. शिवसैनिक अशा पद्धतीचे आरोप करते, त्यामुळे शिवसेनेला त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी आता कदाचित एकटं लढण्याचा निर्णय घ्यावा लागेल. आता याबाबत संजय शिरसाट आणि एकनाथ शिंदे यांचं बोलणं झालेलं आहे. नक्की बोलणं काय झालंय याची माहिती आपल्याला मिळू शकली नाही. मात्र ज्या पद्धतीनं कामाला लागा आणि सगळ्यांनी तयार राहा असे आदेश दिले, शिवसेना एकटं लढू शकते असेही संकेत मिळते. दरम्यान हा सगळा संभ्रम सकाळी दहा वाजता संजय शिरसाट दूर करतील आणि संभाजीनगरमध्ये महायुतीमध्ये शिवसेना भाजप एकत्र येणार की वेगवेगळे लढणार हे स्पष्ट होईल. जी.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या आहे सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आज दहा वाजता संजय शिरसाट नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
Zee चोवीस तास.